हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. झालं का तुमचं सगळ्यांचं चहा वगैरे? नक्कीच सांगा चहा वगैरे झालं की नाही. आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींचा, सगळ्या भाऊ बहिणींचा, जास्त करून माझे मित्रमैत्रिणी भाऊ बहिणीच आहेत माझ्या you family YouTube फॅमिलीमध्ये. आणि आहेत मित्रमैत्रिणी वयस्कर वयस्कर पण खूप आहेत. त्या सगळ्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. तर आमचं बघा आत्ता झालं नाश्ता, तब्येत बिघडली पण तरी पण उठून करावंच लागते मुलांसाठी. न शेवटीला म्हणतात ना, संघर्ष हा करावाच लागतो. संघर्ष केल्याशिवाय हे होत नाही. दुःखाची जाणीव असले, दुःख सहन केल्याशिवाय सुखाचं सुखाचं हे भोगता येत नाही म्हणतात ना, ते खरं आहे बरं का. जेव्हा आपण दुःख सहन करतो तेव्हा सुख सुख पण आपल्या कुठेतरी वाट बघत असतो, बरोबर की नाही? तर मी माणसाला आणि माणसाला कुठल्याही माणसाला संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही, संघर्षशिवाय पर्यायच नाही आहे. तर बघा अजून भांडी घासायचे आता. म्हटलं आता संभव जाईल शाळेला, ट्युशनला. काल हे गेला नाही, काल सुट्टी होती त्याला. तर आता जाईल संभव ट्युशनला. संभव ट्युशनला गेला. आता दोघांनी नाश्ता केली. संभवचा ट्युशनला जायचा शा टायमिंग होईल आता. संभव ट्युशनला गेला, बाकीची कामं आवरणार आहे मी. आता भात घातले बघा आणि भांडी घासायची अजून, भांडी नाही घासली. आता वरण भात टाकलं आहे. आता दोघांनी नाश्ता झाला, त्यांना औषध दिले संभवला, मी औषध घेतलं आणि म्हटलं चला म्हटलं. तर आमच्याकडं बघा काही ठिकाणी वीस रुपये किलो टॅमॅटो टॅमॅटो आहेत. तर आमच्या इथे मंडईमध्ये काल भाजी मंडई होती, तिथं होते नाही काही ठिकाणी चाळीस रुपये किलो टॅमॅटो आहेत. तर आमच्या इथे काल भाजी मंडई होती ना, तरी भरपूर पाऊस लागत होतो. मी फक्त एक किलो टॅमॅटो घेतले, वीस रुपये किलो आले. खूप छान असे टॅमॅटो आहेत बघा, बघितले बघा, खूप छान टॅमॅटो आहेत. वीस रुपये किलोवाले आणले टॅमॅटो, तर खूप छान आहेत, एकदम कडक कडक आहेत. आणि इथं स साधं दुकानात मागायला गेली ना तरी बाबा चाळीस पन्नास रुपये किलोने लावतात, डबल रेट काढतात. म्हटलं दुसरं काय नाही पण टॅमॅटो आणि कोथिंबीर लागते बघा, दुसरं काय नसतं ते चालते. बाकी कडधान्य सगळं भरलेलं असतं माझं. ए बाळांनो गप्प बसा ना. म्हटलं चला म्हटलं आज आंघोळ वगैरे झाल्याच आमच्या सगळ्यांच्या. म्हटलं एक व्हिडिओ टाकावा, छोटासा ब्लॉग टाकावा. तर आज भांडी पडले बेसिंगमध्ये बघा घासायचे. इथे वरण भात टाकलं आहे, इथे भात टाकले, इथे वरण टाकलं आहे, कारण की पिलूला माझ्या लागतंच, भूक लागली भूक लागली करते. अजून भांडी घासायची पडले बेसिंगमध्ये, सगळी भांडी पडली घासायची. तर आवरते. आणि इकडं चालले संभवची तयारी. काल बघा पिलूने ही डॉल माऊली रडून रडून घेतला माझ्याकडून. कुठे गेली ती प्रणवी? कुठे आहे? इकडे संभव अभ्यास करते बघा. धर, रुमाल धुतलेला रुमाल तिची वाट लावते. रुमाल चांगला धुतलेला. उठ रे, तू पण काय लोळवतोस, घडी मारून ठेव त्याला. ही बघा, हिनं बघा, बघा चप्पल होते का तिला, तर चप्पल बघा कसं कोणाची घालताना फिरते बाहेर. बरं का, इकडे गॅलरीत हिच्याकडे सारखं लक्ष द्यायला लागते, सारखं लक्ष. ए बुटी बुटी काय नको, चल बुटी बुटी. हिच्याकडे सारखं लक्ष द्यायला लागतं बरं का, सारखंच लक्ष दे म्हण द्यायचं हिच्याकडं, नाहीतर ही काय लय त्रास देत असते. कुठे गेली भावली तुझी? दे इकडं तिला भावली दे, घे बाळा, खेळ खेळ तिच्याबरोबर. हिला पिशवीत टाका, हिला पहिलं हे करायला लागतंय मग बाकीचे. हे घे, ह्याच्यात टाक, पिशवीत टाक, पिशवीत टाक भावलीला. ए बाहेर नको जाऊ, चल. ह्याच्यातच मित्रांनो माझा टाइमपास. हिला आणण्यात बघा आता परत गेली बाहेर, बघितलं का किती वाटते, कारण किती कोणा खाली जायची व्हायची. चल चल बावलीला दाखवते, चल चल. आम्ही सगळे चप्पल स्टँडवर ठेवत असतो घरात, स्टँड आहे, स्टँडवर ठेवत असतो. तेव्हा इथं ज्याच्यात टाक बावलीला धर. अजून सगळीच कामं बाकी आहेत, कारण की सकाळी ऊन पडलेला म्हणून म्हटलं चला सगळे कपडे थोडे थोडे वाळत टाकले खिडकीतनं बाहेर गॅलरीमध्ये ऊन येतं तेवढ्या ह्याच्यात वाळत वाळत टाकले. <clears throat> आता भांडी घासते, कपडे धुते. मीठ नाही टाकलं भातात, भातात मीठ टाकते. भांडी घासते आणि संभवला तयार करते, त्याला जाऊ दे ट्युशनला. मग मी बाकीचं स्वयंपाक आवरून कपडे बिपडे फरशी बिरशी देवाची पूजा वगैरे करायची अजून. ते झाल्यानंतर मग मी त्याला परत सोडायला जावं लागेल शाळा. आता मी पण आताच गोळ्या घेतल्या, रात्री झोप नव्हती लागत, <clears throat> तब्येत बरी नाही म्हणून झोप पण येणार. तर गोळ्या घेतल्या आणि रात्री लाईव्ह पण नाही चा ठेवली बाबा, पाच दहा मिनटं ठेवली लगेच बंद केली, कारण की थांबायची ताकदच नव्हती मला.
तर मित्रांनो, सगळ्या माझ्या मित्रमैत्रिणींना नक्कीच सांगा, तुमचं झालं का, आवरलं का नाश्ता वगैरे? आमच्याकडे ऊन पडलं आहे बघा, असं कडक असं ऊन पडलं आहे बघा, दिसतंय का? तुम्हाला खिडकीतनं दिसणार नाही, कडक ऊन पडले, कडक बरं का, कडक ऊन पडले. तिकडं जा, तिकडं जा. हे बघा इथं पण दिसतं बघा, इथं दिसते ऊन पडले, पाऊस नाही आहे, ऊन पडले. तर चला मित्रांनो, संघर्ष हा करायलाच पाहिजे. किती आपल्याला व्याप असले, किती ताप असले, किती काय असलं तरी आपल्याला संघर्ष चुकत नाही, बरोबर की नाही? संघर्ष केल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. तर मी तर केलेच आहेत भरपूर संघर्ष, आता काय माहिती पुढचं काय होतं ते. संघर्षाशिवाय पर्याय नाही. तिकडे जा दादाकडं. हिचं बघा, हे असं हे दे ते दे ते दे, म्हणजे दिवसभर तर माझी कामं चालू असते ना, तर हिचं काम मधुमेह महत्त्वाचं असतं. नाही जोपर्यंत तिचं काम करू देत नाही मी तिला आणलेलं, तोपर्यंत तिच्या तोंडाचा पट्टा चालूच राहतो, बरं का. बघा आली परत, आहे का? हां, नाही देत म्हणतो दादा करून. संभव तू पण ऐकत नाहीस हा अजिबात. तिला लावून देच गाणी बिणी काय लावायची ती. जा दादाला लावायचं सांग, जा उठ. बघा असं हिचं. मला म्हटलं जोपर्यंत जीवाची वेळ तोपर्यंत संघर्ष करायचाच, घाबरायचं नाही. दुःख आलं म्हणून खचून जायचं नाही असं ठरवलं आहे मी. आत्ता पहिल्यापासूनच ठरवलं आहे, दुःख आलं तर दुःखाला खचायचं, चार पाऊल पुढे जायचं पण मागे नाही घ्यायची. पुढे जाणार, किती कुणी मागे घ्यायचा घ्यायचा प्रयत्न केला मला तरी मी पुढेच जाणार. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी पुढेच जाणार, बरं का. चांगलं होऊ दे अगर माझ्या आयुष्यात वाईट होऊ दे, मी पुढेच जायचा प्रयत्न करणार, मागे नाही येणार. एवढंच जरा आर्थिक परिस्थितीतून जरा डगमगले एवढंच आहे. साथ नाही कुणाची, चार पैसे हाताला नसतात म्हणून होतं आहे. नाहीतर मी आत्तापर्यंत मी कधीच हे केलं असतं. आता बघा, मी काल आमच्या इथं एक सहा लाखाला फ्लॅट बघून आले होते, पण लोन पण होतं त्याच्यावरती. पण कशा कुठल्याही आधारावरती मी करू हे चाललं आहे माझं, बरं का. भाडं द्यायला पण परवडणार नाही, कुठल्या आधारावरती करू असं झालं आहे मला. आणि सगळ्या गोष्टी करायच्यात मला, संघर्ष करूनच पुढे जायचं आहे. दादा कसा मला बसायला वेळ नाही, मला काम आहेत. बघा ही अशी दिवसभर. तर चला मित्रांनो, तुमचं पण काय चाललं आहे नक्कीच सांगा. आणि जे काय मी मनातलं असेल ते मी माझ्या यूट्यूब फॅमिलीजवळ शेअर करते, दुसरं कोणाजवळ शेअर करू शकत नाही. तर तुम्ही माझी मनस्थिती समजून घ्या, तुम्ही माझी परिस्थिती समजून घ्या. मी पण एवढी श्रीमंत नाही, श्रीमंत लोकांनी मला कमेंट काय आल्या माहिती आहे का तुम्हाला मित्रांनो, हे खोट्याच खोटे कानातले खोटे कानातले खोटं गळ्यातलं वापरते. म्हणजे कमेंट आल्यात मला बरं का, कुणाचा अधिकार नसताना बोलण्याचा. खोटे दागिने आहे का तुझ्या गळ्यात हे सोन्याचं काय? ए निघ चल, निघ निघ पटकन चल. आहे का तुझ्या गळ्यात सोन्याचं किंवा कसलं काय? सगळे खोटे दागिने घालून मिरवतेस. अरे असू दे की मी खोटे दागिने घालून मिरवते, पण कुणाकडे तरी जात नाही ना. हाय ना खोटं की नाही होईना अंगावर, ते असू दे की मी एवढी श्रीमंत पण नाही, असू दे माझे खोटे दागिने. तर तर तुम्ही प्र प्रत्येकाच्या परिस्थितीमधून हसता का? तुम्हाला स्वतःला खायला एक वडापाव आहे का बघा आधी. तुम्ही माझ्या परिस्थितीला हसता का? तुम्हाला काय अधिकार मी खोटे दागिने घालते, कानात पण खोटे, गळ्यात पण खोटं, असू दे की खोटं, तुम्हाला काय माहिती माहिती आहे? काही याच्या अगोदर माहिती आहे का, काही कालांतरी माझ्या अंगावर एवढे दागिने होते की तुम्ही बघितले पण नसते. मी मोठेपणा सांगत नाही, छोटे गळ्यातले तीन होते, बारके बारके केले. मी जॉब करत होते. मोठा मंगळसूत्र हा आहे माझा सोनारा काही, तर मी तुम्हाला मध्येच म मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं, एका व्यक्तीला मी दिला आहे, त्यांनी अजून पण सोडवलं नाही, तीन तोळ्याचा तो आहे सोनाराकडं. आणि कानातले होते, वरच्या वेळ होत्या माझ्याकडं, हातातल्या अंगठ्या होत्या, ओमचा मोठा एवढा पान केलेला बरं का, अर्धा तोळ्याचा तो केलेला, <clears throat> संभवला कानात बाळ्या केलेल्या, मला इथं केलेल्या बाळ्या कानातल्या, अजून काय, अजून बरंच काय काही दागिने होते माझ्याकडं. चैन, <clears throat> पण ह्याच्या पप्पाची एक तोळ्याची चैन. पण माझा शं संभव जन्माला आला बरं का, संभव माझ्या जन्माला आला, माझा सं शं संभव जन्माला आला त्याच वेळेस माझ्या संभवला बालदमा सांगितलं डॉक्टरने. पहिल्या आला जन्माला आणि दुसऱ्या दिवशी तो एकदम पिवळा पडला बरं का, पिवळा पडला तर मग एकदी एवढी कावीळ झाली संभवला, एवढी कावीळ झाली तर पूर्ण पिवळा पडला. मग आम्ही ह्याच्या पप्पाने, मी नाही मी ह्याच्या पप्पांना बोलले आणि डॉक्टरला पण बोलले पिवळा बोलला, तर डॉक्टर म्हणले हो पिवळा झाला आहे तो, त्याला दवाखान्यात कुठल्या कुठल्या Y C M D Y पाटीलपासून सगळ्या पुण्यामध्ये जेवढं हॉस्पिटल आहेत ना तेवढ्याने फिरवले. पण आमचं डिलेवरी कुठे झाली होती, इथे आकुर्डीमध्ये झाली होती, पुण्याच्या आकुर्डीमध्ये झाली होती, नगरपालिकेमध्ये झाली होती. मग ते काय म्हणले, तुमची तिथे डिलेवरी झाली ना तिथंच त्याला ॲडमिट केला जाईल, बाकी बाकीच्या कुठल्या ठिकाणी आम्ही घेऊ शकत नाही. तर तिथं सोय नव्हती तेव्हा, आम्ही जिथं डिलेवरी झाली ना त्या दो दवाखान्यात सोय नव्हत्या, म्हणून त्यांनी बाहेर पाठवलेले. मग ह्याचे पप्पा आणि माझ्या आई घेऊन घेऊन फिरत होते माझ्या मुलाला, मोठ्या मुलाला. मग मी ह्याच्या पप्पांना म्हटलं की तुम्ही लागेल काही असू दे, आपण गहाण राहू, पण मुलाचा जीव वाचवायचा. एक दिवसाचा होता हो, एक दोन दिवसाचा जीव तो. आणि असला माझा संभव होता की जन्मला ना त्याच दिवशी चार किलोचा होता तो, खूप छान दिसत होता, गोरा गोरा आणि दिसायला खूप छान, माझा जीव राहत नव्हता. मग ह्याच्या पप्पाने एक पुण्याला स्टार हॉस्पिटल आहे बघा, आकुर्डी साईडला, <clears throat> आकुर्डीच्या बाजूला खंडोबा मंदिराजवळच स्टार हॉस्पिटल, पुन्हा कोण पुण्याचं असेल त्यांना माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का स्टार हॉस्पिटल. तर आकुर्डीमध्ये स्टार हॉस्पिटल आहे, तिथं नेऊन ॲडमिट केलं.
तिथंच एका दिवसाचं दहा हजार वीस हजार सांगितले आम्हाला I C यूमध्ये ठेवायला. दोन तीन दिवस I C यूमध्ये ठेवलं त्याला. आमच्याकडे एक रुपया नव्हता तो मित्रांनो बरं का, कारण की माझ्या डिलिव्हरीला इकडं तिकडं सगळं खर्च झाला होता, एक रुपया नव्हता माझ्याकडं आमच्याकडं. तर मग तिथे ॲडमिट केलं आणि आमचे गाववाले आहेत पुण्यालाच राहतात, त्यांचे त्यांनी पण एका वडापाव ते दिवस काढून आज ते कुठच्या कुठे जाऊन पोहोचले बरं का. कुठच्या कुठे म्हणजे लय खूप मोठे झाले ते, माणसाची परिस्थिती तशीच राहत नाही. तर मग मी ह्या हॉस्पिटलला आकुर्डीमध्ये आणि माझा संभव स्टार हॉस्पिटलला होता. मग झाले दोन तीन दिवस ठेवले आणि मला पण सोडलं दोन तीन दिवस. तो कवर झाला, तो खूप छान झाला, म्हणजे I C यूमध्ये होता, खूप छान झाला तो, व्यवस्थित झाला. तेव्हा त्या आमचे पाहुणे आहेत ना गावाले, त्यांनी फक्त ह्याच्या पप्पाने एक कॉल केला, त्यांनी एका कॉलवरती गाडी फोर व्हीलर घेऊन आले त्यांचे आणि पैसे बँकेचं सगळे बुक वगैरे सर्व घेऊन आले आणि म्हणतात किती पैसे लागतात ते सांग पहिले, लागेल तो पैसा खर्च मी खर्च करतो. मग त्याने सगळं हॉस्पिटलचं बिल भरला बघा माझ्या मुलाचं, त्यांनी माझ्या मुलाचा जीव वाचवला बरं का. माणसा माणसाचं असं आहे की माणूस कधी कोण उपकारी पडत सांगता येत नाही. त्या माणसाने माझ्या मुलाचा जीव वाचवला, मी आत्तापर्यंत ते त्यांना विसरले ते भावना बरं का. आणि नंतर नंतर तेवढा ॲडमिट केल्यानंतर नंतर जी सुरुवात झाली संभवची, कारण की बालदमा ना तो, तेव्हा फक्त आम्ही कावीळ झाली वगैरे तेव्हा ॲडमिट केली, जास्त म्हणजे खूप कावीळ झाली, पूर्ण पिवळा पडलेला. तर नंतर हळूहळू एवढा दवाखाना एवढा दवाखाना बापरे, कुणाला माहिती असेल तर निगडीमध्ये शशांक कदम हॉस्पिटल, तिथं दहा हजाराची औषधं तो डॉक्टर केला मी, त्यांनी पंप वगैरे दिले होते संभवला बरं का, असं पंप मारायचे, एक रेड कलरचा एक ब्ल्यू कलरचा पंप होता, दोन पंप दिलेले मारायचे. मग मी म्हटलं तरी मला एवढं काय माहिती आहे, मला फक्त माझ्या मुलाचा जीव पाहिजे होता. जसं कोण सांगत होतं हा डॉक्टर करा तो डॉक्टर करा, आपल्याला माहिती आहे आपण मुलांच्या दुखण्यासाठी हा डॉक्टर करा, कोण सांगत तसे डॉक्टर करतो, सगळे डॉक्टर केले. आणि आला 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 लॉकडाऊनचा टायमिंग आला. नंतर नंतर म्हणजे पहिले पहिल्या लय बरेच वेळ त्रास झाला, बरेच सगळे डॉक्टर केले मी, कदम डॉक्टर वगैरे सगळे सगळे मोठमोठे डॉक्टर केले, रिपोर्ट्स वगैरे सगळ्या फाईल आहेत माझ्याकडं, सगळे केले. स्टार हॉस्पिटल इथनं तिथनं सगळ्यांना फिरवले. लॉकडाऊनमध्ये लॉकडाऊनमध्ये पण लय भरपूर त्रास झाला. दोन तीन वेळा अशी मैत मैत कसं असतं अशी मी अशी घेऊन बसलेली तिला भिंतीला डोकं लावून, माझं संभव हा नाही हो नाही काहीच नाही करायचं तयार, घेऊन बसलेले. आणि तो मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं तुम्हाला, मग त्याच्या पप्पाला कॉल करून बोलावून घेतलं, आम्ही नेले दवाखान्यात. त्याच्या अगोदर बऱ्याच वेळा रडारडी चालू घरातनं आमच्या, रडारडी चालू पुण्याला असताना रडा रडारडी चालू, कारण की का तर अचानक ह्याला अमावस्या पौर्णिमा वातावरण चेंज झालं की अचानक म्हणजे आमचा जीव जातो, त्या त्याला तर त्रास व्हायचा, वाटायचा आमचा जीव जातो का काय.
त्याच्यासाठी ना पैसे आमचे एवढे संपून गेले, एवढे संपून गेले. आम्ही पुण्याला एवढा मी पण जॉब करायची, माझे मिस्टर पण करायचे, मी पण डबे वगैरे करायचे. मग मग आमच्यावर काहीच पर्याय नाही राहिला. मी एक एक दागिना एक एक दागिना विकला सोनाराला, सोनाराच्या दुकानात माहिती आहे का, एक एक दागिना घेऊन कानातले व खालचे दोन डिझाईनचे होते साखळी साखळींचे, परत पानाचे होते ते विकले, वरच्या पट्ट्या विकल्या, गळ्यातले दोन तीन होते ते विकले, परत अंगठ्या वगैरे सगळं विकून टाकलं. फक्त एक मंगळसूत्र ठेवला, असावं म्हटलं मोठी वस्तू आहे ती. बाकी सगळे विकले दागिने आणि लोकांचे पैसे काढलेले, आम्ही पी एफचे पैसे काढलेले ते पण वेगळे बरं का. एवढा खर्च केला आहे संभवला आत्तापर्यंत खर्च. नंतर मग पुणे परत लॉकडाऊनमध्ये दुसरे एक निकम डॉक्टर होते, ते औषध द्यायचे मधामधून वगैरे खायला, ते केले. बऱ्याच जणांनी सांगितलं आमच्या मुलांचं कवर झालं तिथं म्हणून नाही का बालदमा, पण नाही ह्याला काहीच फरक पडला नाही. ते हात पण लावायला तयार नाही लॉकडाऊनमध्ये. मग दुसरा डॉक्टर केले, दुसरे डॉक्टर स्वतःच्या जीवावर न बेतता मुलांचं जीव वाचवत होते, त्यांच्याकडे गेले, त्यांच्याकडे पण नाही. मग अजून दुसरा एक डॉक्टर केला, आयुर्वेदिक डॉक्टर कुठला रे संभवतो, होमिओपॅथिक डॉक्टर, होमिओपॅथिक डॉक्टर आहे ना, तो केला मी. तेव्हा मी म्हटलं बरं वाटेल का, तो म्हणतो हा तीन वर्षात तो तीन चार वर्षात तो कवर होईल, नऊ दहा वर्षापर्यंत होऊन जाईल व्यवस्थित. मग मी सात आठ वर्षा सहा सात वर्षापासूनच त्याला चालू केली तिथे औषधं, महिन्याला दोन दोन हजाराची औषधं, ते साबुदाण्यासारख्या गोळ्या असतात त्या द्यायच्या त्याला. आणि बाहेरचं काहीच नाही, बाई बाकीची काहीच औषधं, जास्त जर आजारी पडला तर बाहेरची औषध देत होता तो. म्हणून मी त्या औषध त्या औषधावरती मी दर महिना मी घरात बघायची नाही, पण त्याच्या जीवाला बघायची. एक दररोज दोन दोन हजाराची औषधांची एक एक डबी, एक एक पाचशे हजार रुपयाला एवढी एवढीशीच डबी असायची. आता माझ्याकडे डब्यांना पण सगळे कागदपत्र आहेत माझ्याकडं. असं माल करून मग आम्ही दोन वर्ष झाले गावाला आलो. त्याला आत्ता आता बरं वाटायला लागलं. तर माझ्याकडे बघा हे मशीन पण आहे वाफेची, मी घरात वाफेची मशीन पण आणून ठेवली. मग वाफेची मशीन काढते, वाफेची मशीन आणून ठेवले बघा घरात त्याच्यासाठी, बघितलं का हे बघा. कारण की अचानक त्रास व्हायचा. एक दोन वेळा मी आम्ही इथं आलो ना, आल्यानंतर पण त्याला अचानक त्रास व्हायला लागला. हे बघा वाफेची मशीन पण, तुम्हाला कोणाला असं वाटत असेल व्हिडिओ काढताना मी खोटं बोलत असेल तर वाफेची मशीन पण आहे आतमध्ये बरं का. हे बघा वाफेची मशीन आहे, हे बघा सगळं ही तयारी घरात बरं का. हे बघा वाफेची मशीन. काय जणांना वाटतं की खोटे व्हिडिओ बनवते, मला नीट टाकते ते काढ पहिले बाहेर, खोटे व्हिडिओ टाकते खोटे. माझ्या आयुष्यामध्ये काय काय घडलेत ना तुम्हाला माहीत नाही. मी माझ्या जीवाचं रान केलं आणि मी माझ्या संभवला वाचवलं, मुलाला माझ्या, माहिती आहे का. तेव्हा तो आत्ता एवढा मोठा झाला. बाळा इकडे ये गं, इकडे. हा बघा, हा आहे तो.
जे एक महिन्यापासून मी त्याला वाचवलं, तर हा आता नऊ वर्षाचा, नऊ नऊ आता दिवाळीमध्ये दहा वर्षाला पूर्ण होतील, अकरावा लागेल ह्याला. हां, ह्याला जीवनदान दिलं. मला सांगा, मला जे बोलले दागिने नाहीत, असंच करते आणि अशीच राहते, बिना बिना दागिन्याची मिरवते, खोटा अंगावर दागिना तरी आहे का माझा? हा आहे ना काळ्या मण्याचं, हेच माझ्यासाठी लाख मोलाचं आहे. काळी स्व किती तुम्ही सोन्याचं वापरा, पण काळ्या मण्याशिवाय शिवू नये. आणि माझा खरा दागिना तुम्हाला सांगायचं, माझा खरा दागिना, आणि व्हिडिओ नक्कीच बघा, माझा खरा दागिना माझी मुलं आहेत. तुम्हाला सांगते माझा खरा, आज मी दागिने घालून मिरवले असते, मग माझ्या मुलाचा जीव गमावून बसले असते ना. दागिन्याचा जर विचार करत केला असता मी, तर माझ्या मुलाचा जीव गमावून बसले असते. सांगा मग तुम्हाला सांगा, तुम्ही जर तुम्ही आता मला एवढ्या जण बोलताय, कमेंट करताय, दागिने नाही अंगावरती, खोटं नाही, कानात खोटे, गळ्यात खोटं आणि मोठा मोठेपणा, ते आजपर्यंत कुणाचं तसंच मोठेपणा केलं नाही. तुम्ही काय बोलता ते तुम्ही जीवा तुमच्या तरी थोडा तरी मनाला वाटू दे काय असतं, काय बोलता ते. हां, मला मोठेपणा करायची सवय नाही आहे. जर मोठेपणा करायचा असेल तर म्हटलं जाऊ दे चल मुलाचा जीव, माझं दागिने मी दागिने घालून मिरवले असते, पण दागिने घालून मिरवले असते मी दागिना आज नाही तर उद्या करीन. माझ्या मुलाला जगवलं, माझ्या मुलाला जगवलं. माझा मुलगा उद्या म्हणू पण शकतो, मम्मा हे तुझ्यासाठी दागिने बनव म्हणून, बरोबर आहे की नाही? पण मुलाला जगवलं हे जास्त महत्त्वाचं आहे, का दागिने महत्त्वाचं आहे? मला त्या दिवशी एवढं वाईट वाटलं की त्यांनी कमेंट केली, पण मला एवढा अभि मला अभिमान माझा आहे की माझ्या मुलाला मी जगवलं, हे मोठं जास्त आहे ते. काय मी दागिने घालून मिळवले असते लोकं चांगले म्हटले असते मला, ते सांगा. का मुलाला वाचवलं हे चांगलं म्हटलं असते? कुठनं कुठलं मुलाला माझ्या फिरवलं आहे ह्या पुण्या हॉस्पिटलपासून सगळ्यांपासून, तर माझं मला माहिती आहे, समजलं का? हां, तुम्हा लोकांना बोलायला काहीच वाटत नाही का रे? हां, आणि एक दागिना आहे मोठा तर एका व्यक्तीसाठी दिला आहे, तो अजून पण माझी मुलगी पोटात राहिली तेव्हापासून, आता माझी मुलगी दीड वर्षाची झाली, म्हणजे दोन अडीच वर्ष व्हायला आली, तरी माझा मंगळसूत्र अजून त्या माणसाने सोडवला नाही आहे. आत्ता मी कधीच जाऊन चौकीला जाऊन बोलले असं सांगितलं असतं, असं असं कधीच सोडून घेतलं असतं, पण मी माणसाची परिस्थिती बघत असते, माहिती आहे का? मी कशीही राहते, कशीही जगते. मी नंतरच्या ब्लॉगमध्ये सांगेन कुणा कुणासाठी काय काय केले ना, माझं हित जळतंय. तर चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.